नमस्कार मंडळींनो, तर आज आपण पाहणार आहोत ठरलं तर मग या मालिकेच्या आता पुढील भागामध्ये. आता जेव्हा सायली घरी असते आणि तिला भेटायला एक बाबा आलेला असतो आणि तो बाबा सायलीला म्हणत असतो की बेटा, तू आता काही काळजी करू नको, कारण आता तुझे सगळे आनंदाचे दिवस आता येणार आहेत. तेव्हा सायली ते ऐकून खूप आनंदी होत असते आणि तो सांगत असतो की बेटा, आता तू आत्तापर्यंत जेवढे कष्ट, जेवढे तुला जेवढा मानसिक त्रास झालेला आहे त्या ताणातून तू आता मुक्त होणार आहेस आणि आता तुला माझे आशीर्वाद आहे. तेव्हा सायली आणि कुसुमताई ह्या दोघी खुश होतात आणि त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. तेव्हा तो बाबा आता तिकडून निघून जातो आणि आता पुढे मधुभाऊ हे कोर्टातून येणार असतात म्हणून सायली त्यांची वाट बघत असते. आणि आता मधुभाऊ हे कोर्टातून येत असतात तेव्हा ते ज्यावेळेस त्यांच्या चाळीमध्ये एंट्री करतात तेव्हा तिकडून त्यांच्या मागोमाग अर्जुन आणि चैतन्यही येत असतात आणि सायली इकडे दरवाजामध्ये उभी राहून त्यांची म्हणजे वाट बघत असते, पण तिला माहीत नसतं की अर्जुन आणि चैतन्यही इकडे येणार आहे. तेव्हा सायली फक्त मधुभाऊंचीच वाट बघत थांबलेली असते आणि तेव्हा तिला कळते की आता तेव्हा ती पाहते आणि तिला लक्षात येतं की पाठीमागे तर अर्जुनही दिसत आहे आणि चैतन्यही दिसत आहे आणि मधुभाऊ पुढे चालत आहे. तेव्हा सायलीला अर्जुनला पाहून खूप आनंद होतो आणि ती दरवाजामध्ये उभा राहून पाहत असते अर्जुनकडे आणि हसत असते. तेव्हा मधुभाऊही पुढे चालत येत असतात, पण त्यांच्या लक्षात येत नाही की आपल्या पाठीमागे कोण उभा आहे किंवा कोण येत आहे. तेव्हा मधुभाऊ हे त्यांच्याच नादात असतात, ते त्यांच्या टेन्शनमध्ये असतात की आजच्या केसमध्ये काय नाही का, म्हणजे जे दिवसभराच्या घडामोडी झाल्या आहेत त्या विचारामध्ये ते असतात आणि ते चालत येत असतात. तेव्हा त्यांच्या मागं अर्जुन आणि चैतन्यही येत असतात. त्यांची गाडी रोडवरती उभा असते आणि इकडे सायली एकटक हे अर्जुनकडे बघत असते. तेव्हा तिला खूप आनंद होतो की अर्जुनही आता इकडे तिला भेटायला आलेला आहे, पण तिला माहीत नसतं की हे मधुभाऊला माहीत आहे की नाही. त्यामुळे मधुभाऊ पुढे चालत असतात तर अर्जुन त्यांच्या पाठीमागे येत असतो आणि आता दोघांची एक नजर होत असते. तेव्हा सायली अर्जुनकडे बघून हसत असते, तेव्हा अर्जुनही तिच्याकडे बघून हसत असतो आणि दोघांची नजरानजर होते आणि दोघांनाही खूप रडायला येत असतं. तेव्हा सायलीच्या डोळ्यातून अश्रू येतात, तसेच इकडे अर्जुनच्याही डोळ्यातून अश्रू यायला चालू होतात. तेव्हा मधुभाऊंच्या ही गोष्ट लक्षात येते की सायली एकटक कुणाकडे तरी पाहत आहे. तेव्हा मधुभाऊ हळूच मागे वळून पाहतात तर तिकडे अर्जुन आणि चैतन्य असतात. तेव्हा ते अर्जुनवरती खेकसतात आणि त्याला मोठ्याने बोलतात की तू इकडे कशाला आला आहेस, तू माझा पिच्छा का सोडत नाहीस, कोर्टामध्ये पण आलेला आहेस आणि इकडे माझ्या घरापर्यंत पण आलेला आहेस. मी तुला सांगितलं आहे की तुझा आणि माझा संबंध तुटलेला आहे, तरी तू का माझा पिच्छा सोडत नाहीस, असं बोलून मधुभाऊ जे आहे ते मोठ्या मोठ्याने ओरडायला लागतात. तेव्हा अर्जुन त्यांना विनंती करतो की मधुभाऊ प्लीज तुम्ही ही केस आता माझ्याकडे द्या, कारण आता तो जी जोशी वकील आहे तो तुम्हाला काहीही मदत करू शकणार नाही, कारण तो शिर्केला मिळालेला आहे. तेव्हा मधुभाऊ म्हणतात की मी फासावर गेलो तरी बेहत्तर, पण मी तुला माझी केस परत देणार नाही. तेव्हा अर्जुनला हे ऐकून खूप दुःख होतं आणि ते सायलीकडे बघून मधुभाऊ म्हणतात की तिला आत हो तू. तेव्हा सायली घरामध्ये जाते, म्हणजे दाराच्या आड लपलेली असते. तेव्हा अर्जुन तिकडे जातो आणि मधुभाऊंना विनंती करतो की मधुभाऊ तुम्ही प्लीज एकदा विचार करा, कारण तुमच्यासाठी आणि सायलीच्या भल्यासाठी मी बोलत आहे की तुम्हाला ही केस माझ्याकडे दिली पाहिजे. तेव्हा मधुभाऊ परत एकदा त्याच्यावरती ओरडायला लागतात आणि सांगतात की मी तुला ही केस देणार नाही, जे काय होईल ते होऊन जाऊ दे, पण मी माझी केस ही जोशी वकील याच्याकडे ठेवणार आहे. तेव्हा अर्जुन मधुभाऊंना म्हणतो की ठीक आहे, तुमचा जो निर्णय असेल तो तुम्ही घेऊ शकता, पण मला असं वाटत होतं की तुम्ही जर मला ही केस दिली असती तर मी याच्यामध्ये चांगल्या प्रकारे काम करू शकलो असतो. तेव्हा तरीही मधुभाऊ काय ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नसतात आणि ते अर्जुनला तिथून हकलून देत असतात. तेव्हा अर्जुन त्यांना सायलीला बोलण्याचा प्रयत्न करत असतो. तेव्हा सायली दाराआड लपलेली असते आणि ती खूप रडत असते. तेव्हा तो अर्जुन हा मधुभाऊ त्याला सांगतात की तू आता इथून निघून जा. तेव्हा अर्जुन सांगतो की मी नक्कीच इथून निघून जाणार आहे, मी इथे थांबणार नाही, परंतु मला एकदा सायलीला भेटायचं आहे. तेव्हा मधुभाऊ त्याला सायलीला भेटायला नकार देतात आणि दार जोरात दार लावून घेतात. तेव्हा सायलीला खूप रडायला येते आणि सायली दाराच्या मागे उभा राहून दरवाजावर हात ठेवून उभा असते. तेव्हा इकडनं अर्जुनसुद्धा दरवाजावर हात ठेवून उभा असतो आणि दोघंही खूप रडत असतात. दोघांनाही एकमेकांच्या फिलिंग समजत असतात, परंतु दोघांनाही काही करता येत नाही. त्यामुळे आता अर्जुन आणि चैतन्य तिथून निघून गेले असतात. तर.
आणि आता इकडे कल्पना जी आहे ना, ती घरा दारामध्ये येऊन कुणाची तरी वाट पाहत असते की तिला समजत नाही की आणखीन घरी एवढा वेळ झालेला आहे तरीही अर्जुनही आलेला नाही आणि तन्वी आलेली नाही, चैतन्य आलेलं नाही. त्यामुळे ती दरवाजामध्ये उभा राहून त्यांची वाट पाहत असते. तेवढ्यात तिकडून तिला तेव्हा कल्पनाला आता तन्वी येताना दिसते. तेव्हा कल्पना तन्वीला म्हणते की अगं तन्वी, तू घरामध्ये ये. तेव्हा तन्वी घरामध्ये येते आणि कल्पना तन्वीला म्हणते की अगं तू तर कोर्टात गेली होतीस ना, मग अर्जुन आणि चैतन्य कुठे आहे? तेव्हा तन्वी काही बोलत नाही आणि तिकडे पूर्णाजी बसलेले असते. पूर्णाजी तिला म्हणते की अगं तिला सकाळी पण तो घेऊन नाही गेलेला, तेव्हा आता तो कशाला येईल? तेव्हा पूर्णाजी त्यांना तिला म्हणते की तिला तो सकाळीसुद्धा जाताना कोर्टात घेऊन गेलेला नाही आणि मग तो आता येताना तिला कसं काय घेऊन येऊ शकेल? तेव्हा तो पूर्णाजी खूप चिडलेली असते अर्जुनवरती आणि ती म्हणत असते की ह्या मुलाचं तर मला काय वागतो आहे हे मला काही समजतच नाही. आणि पूर्ण आजी त्याच्या नावाने इकडे खडे फोडायला लागलेले असते. तेवढ्यात इकडे जी तन्वी असते ना, ती म्हणते की आता ती सगळ्या गोष्टी जाऊन द्या, आता मला फक्त अर्जुनला वाटेवरती आणायसाठी तुम्हाला तुमची गरज लागणार आहे. तेव्हा त्या दोघी विचार करायला लागतात की आपण हिला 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 आपली काय गरज लागणार आहे. तेव्हा तन्वी त्यांना सांगते की मला त्याच्या पूर्ण आवडी निवडी, त्याला जे काय खायला आवडतं, राहायला आवडतं, त्या सगळ्या गोष्टी तुम्ही मला सांगा, म्हणजे मी तशा ते त्याला बनवून देईल आणि मी त्याच्याजवळ जायचा प्रयत्न करीन किंवा तो माझ्याजवळ यायचा प्रयत्न करीन. तेव्हा तो माझा बालपणीचा मित्र आहे, तेव्हा मला तो तेव्हापासून आवडतो आहे. असं बोलल्यानंतर कल्पना आणि ह्या पूर्णाजी ह्या तिला संमती देतात की हो, आम्ही ठीक आहे, आम्ही तुला मदत करू. तेव्हा आता इकडे सायली ही मधुभाऊंना जेवायला वाढत असते आणि जेवणामध्ये खीर असते. तिने खीर केलेली असते की जी खीर अर्जुनच्या आवडीची असते. तेव्हा ती गोड खीर पाहून मधुभाऊ खूप चिडतात आणि तिला विचारतात की आज जेवणामध्ये तू खीर का बनवली आहेस? तेव्हा सायली काही बोलत नाही. तर तेव्हा सायली म्हणते की मधुभाऊ, मी तर ही खीर दुपारीच केलेली आहे की ती देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी मी ती बनवली होती. तेव्हा मधुभाऊ म्हणतात की हो, तू मुद्दामूनच खीरच बनवलीस ना नैवेद्य म्हणून, कारण ती त्या अर्जुनला खूप आवडते, त्यामुळे तू तीच बनवणार आहेस. तेव्हा इकडे कुसुमताई तिची बाजू घेते आणि मधुभाऊंना म्हणते की मधुभाऊ, असं काही नाही, तुम्ही असा काही गैरसमज करून घेऊ नका, कारण आपण दोघेही नसताना तिने ती खीर दुपारीच बनवली होती. तेव्हा तुम्ही आता ती खाऊन घ्या आणि जेवण करून घ्या.
तेव्हा आता मधुभाऊही जेवायला लागतात आणि आता पुढे जोशी वकील आणि हैबतराव शिर्के आणि साक्षी हे तिघेजण इकडे त्यांच्या ऑफिसमध्ये बसलेले असतात. तर जोशी वकील फुल फॉर्ममध्ये म्हणजे फुल ॲटिट्यूडमध्ये असतो आणि त्याला असं वाटत असतं की मी आता हैबत शिर्केला खूप माझ्या मुठीमध्ये ठेवू शकेल किंवा तो मला मी जी कामगिरी आज केली आहे त्याबद्दल तो मला शाबासकी देईल, म्हणून तो असा सोफ्यावरती पायावर पाय टाकून बसलेला असतो. तेव्हा तो म्हणत असतो की काय शिर्के साहेब, मी कशी काय आज कोर्टामध्ये माझी तुमची मान उंचावली, तेव्हा अर्जुनची मान खाली घातली. तेव्हा शिर्के, हैबत शिर्के त्याला म्हणतो की आधी तुझा तो पाय खाली घे आणि नीट बस, नाहीतर तो अर्जुन जो आहे ना तो काय त्याची मान खाली वगैरे जात नसती आणि तो खूप खतरनाक माणूस आहे, तुला त्याची आणखीन माहिती नाही, तेव्हा तू एवढा हवेत उडू नको. तेव्हा जोशी वकील थोडं दबकतो आणि तो नीट व्यवस्थित बसतो. तेव्हा हैबतराव शिर्के म्हणतो की तो अर्जुन खूप ताट आहे, तो त्याला असा हात करून तो त्याला दाखवतो की त्याला किती दाबला ना तरी तो परत वरती तशीच उसळी मारून तयार असतो. तेव्हा हा जोशी वकील आहे तो शांत बसलेला असतो. तेव्हा आणि जोशी वकिलाला साक्षी म्हणते की तुम्ही जे माझे विरुद्धचे पुरावे म्हणजे माझे जे पुरावे हे केले आहेत ते तुम्ही आता व्यवस्थित सगळे जमा करून ठेवा. तेव्हा हैबत शिर्के त्याला म्हणत असतो, जोशा, जर मी केस हरलो ना तर मी तुझा असा गळा दाबीन ना की तुला कळणारही नाही तुझा जीव कधी गेला ते. तेव्हा तू आता इथून पुढे नीट व्यवस्थित काम कर. तर प्रेक्षकांनो, असेच नवीन व्हिडिओ, नवीन मालिकेचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.